स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण गिलक्याची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी ही गिलकी घेतली आहे. ही बघा, अशी भजीसाठी आणलेली खरं तर, पण ती छोटी छोटी निघाली म्हणून मी भाजी बनवते. आता ही अशी गिलकी घेतली आहेत मी. एक एक वाटी चणा डाळ अशी मी भिजवून घेतली आहे, छोटी वाटी आहे, चार तास भिजवून घेतली आहे. आता ही गिलकी आहेत ना, त्याचं असं वरचं फक्त असं साल तासून घ्यायचं आहे बघा, असं सुरीने, असं जास्त तासायचे नाही हे बघा, असं असं सुरीने मी फक्त हे असं तासून घेणार आहे आणि ह्याच्या चौकोनी फोडी करून घेणार. आता ही मी कापून घेते. आता भाजी बनवायला घेऊया. तीन टेबलस्पून तेल घालते. तेल गरम झालं, आता राई घेतली आहे ती घालते. एक कांदा कापून घेतलाय असा बारीक, तो घालते. कढीपत्ता घेतलाय तो घालते. हिंग घेतलाय तो घालते. एक टोमॅटो कापून घेतलाय तो घालते. टोमॅटो थोडासा नरम करून घेते. काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे ती घालते. मालवणी मसाला घेतलाय तो घालते. आणि ही डाळ मी चार तास भिजून घेतली आहे, चण्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे ती घालते. आता एक वाटी पाणी घालून डाळ शिजून घेऊया.
झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेते. डाळ चांगली पाच मिनटं शिजली आहे बघा. पूर्ण पाणी आटवून घेतलं हे बघा त्याच्यातलं. आता ही गिलकी अशी मी, ह्याला गिलकी बोलतात, घोसाळी बोलतात, तुरई बोलतात, आम्ही तर गिलकी बोलतो. तर स्वच्छ धुवून अशी मी कापून घेतली आहे तासून, ती घालूया. त्याला ना पाणी सुटणार आपोआप, पाणी घालायचं नाही अजिबात, अशी वाफेवरच शिजवायची. चवीनुसार मीठ घालूया. ढवळून घेते. गॅस बारीक करते आणि झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेते. हे बघा आता पाच मिनटं झालेली आहेत, आपोआप त्याला पाणी सुटतं हे बघा असं, म्हणून पाणी घालायचं नाही. हे बघा चांगली शिजलेली आहे. आता हे ओलं खोबरं घेतलंय ना ते घालूया. आणि दोन मिनटं खोबरं शिजवून घेऊया. ही बघा ही भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे. हे बघा डाळ पण शिजलेली आहे आणि गिलकी पण शिजलेली आहे. आता कोथिंबीर घालूया वरून. आता मी गॅस बंद करते. ही गिलक्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.